शिजे. पण तेच गाडगं जर एकदा आव्यामध्ये घातलं आणि गाडगं शिजलं, अर्थात भाजलं, एरवी अग्निसवे शिजे तरी वेगळा होय, मग ते मिसळत नाही. गाडगं किती वेळात मिसळतं? लगेच मिसळलं तर. एकदा गाडगं भाजलं मग मिसळत नाही. ऐकलं का? तसं याने काय केलं, माझ्यापासून वेगळे होऊन मायेच्या भट्टीमध्ये भाजले गेले आणि या मायेच्या योगानं सर्वज्ञ असून सुद्धा अल्पज्ञ झाले. अमर असून मरणवान समजू लागले, सुखी असून स्वतःला दुःखी समजू लागले, माझ्यापासून वेगळे झाले. आणि मग काय, माणसं अडचणीत आले, सुखाच्या अडचणीत आले, जीवाला सुखाची भूक लागली, जीवाला ज्ञानाची भूक लागली, जीवाला अमरतेची भूक लागली, अमर असून अमरतेची भूक लागली. या अनुषंगाने नाथ महाराज म्हणले, तान्याला पाण्याला मोठी लागली तहान. ही पाण्याला तहान कशी काय लागली? स्वतः सुखरूप असून सुखाची अपेक्षा झाली, स्वतः अमर असून त्याला अमर होण्याची इच्छा झाली, स्वतः सर्वज्ञ असून त्याला सर्वज्ञतेची इच्छा झाली. आणि मग एक आहे की इच्छा त्याची संसारात काही पूर्ण होईना. संसारात सुख मिळतं का परिपूर्ण अंगानं? बोला का? नाही मिळत. पटवून देऊ का तुम्हाला? आधी माता माऊल्यांना प्रश्न विचारतो. इथं कॅमेरा आहे, खूप चांगली संधी आहे. ऐका, एक निर्णय घेत घेऊ आपण आज. काय, ज्या ज्या बाईला मनासारखी सून भेटली तिने हात वर करा बरं. हा, फोकसमुळे दिसत नाही का? कोणी हात वर केला नाही काय बरं का काय? हा, केला केला. आठ दहा माता माऊल्याने हात वर केला. पण गजानन बुवा, हा मनानं केला का सुनाच्या धाकानं केला? हा प्रश्न शिल्लकच आहे. मनापासून केला असेल तर आनंद आहे, पण सुना घरी गेल्यावर भांडण होण्यापेक्षा हात वर केलेला बरा एकदाचा आहे ना? अवघड आहे का नाही? हा, तुम्ही तोंडानं कबूल करू नका, पण मना. आता ह्या गल्लीला येत ज्यांचं ज्यांचं लग्न झाले त्यांनी हातवर करा बरं. योगेश महाराज, तुमच्या भागात एवढे ब्रह्मचारी, मला वाटतं शिवराम बाबा आणि माधव बाबाच आहेत. त्या ब्रह्मचारीचे नंबर लिहून द्या आम्हाला. कळस बसवायला फार अडचणी येतात हो, बाकी काही नाही. कळस बसवायला कोण लागतो? ब्रह्मचारी भेटत नाहीत, अडचण ती आहे. नाव काय? उमेश. नाव करी आहे झाले का? अरे अरे अरे, तुझं काय करावं बाबा? नाव काय? सोहम. वा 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 वा, सोहम.